नमस्कार, आज आपण मस्त असा नाश्त्याचा एक प्रकार बनवणार आहोत जो हेल्दी पण आहेत आणि लहान मोठे सगळेच आवडीने खातील अशाच प्रकारचा हा नाश्ता आहे. सध्या थंडी चालू आहे आणि थंडी म्हटलं की खूप सारा गारवा असतो आणि त्यामध्ये आपल्याला उष्ण असं काहीतरी खायला हवं असतं. तर बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे ती आपण मोठे माणसं जरी खात असलो ना तर लहान मुलं खात नाही, तर त्यांना नक्की हा प्रकार आपण करून देऊ शकतो. तर आज आपण बनवणार आहोत बाजरीचे आप्पे. तर एक वाटी मी या ठिकाणी बारीक रवा घेतला आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक ते दोन चमचे मोठं, म्हणजे जर वाटीचं प्रमाण घेतलं तर अर्धा वाटी आपण या ठिकाणी दही वापरत आहोत. तर व्यवस्थित असं बाजरीचं पीठ, रवा आणि दही थोडंसं त्याच वाटीने पाणी घेतलं तरी चालेल, आपल्या अंदाजाप्रमाणे यामध्ये व्यवस्थित असं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टिफिनसाठी असो, नाश्त्यासाठी असो, मधल्या वेळेत मुलांना स्कूलमधून जरी आले तरी खाण्यासाठी झटपट बनतो हा प्रकार. तर थोडंसं पाणी ॲड करूया, कारण की आपल्याला या ठिकाणी रवा हा भिजवून द्यायचा आहे साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी. तर आपण छान असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने बघू शकता मस्त असं मिक्स झालं की आपण थोड्या वेळासाठी ते झाकून देखील ठेवणार आहोत, जेणेकरून आपला रवा छान असा फुलून वरती येईल. दहा मिनिटांनंतर आपण बघूया छान असा रवा या ठिकाणी फुललेला आहे. बघू शकता रवा बऱ्यापैकी आपलं मिश्रण या ठिकाणी घट्ट झालेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी आप्पे बनवत आहोत, तर प्लेन आप्पे देखील बनवू शकतो आणि जर मुलं भाज्या ज्या खात नसतील तर त्या देखील यामध्ये बारीक कट करून किंवा किसून घालू शकतो. तर मी या ठिकाणी गाजर घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा देखील यामध्ये घालत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर सारी कोथिंबीर घाला, जेणेकरून ते टेस्ट देखील छान तर येतेच, पण ते दिसायला देखील सुंदर दिसतात. तर बाजरीचं पीठ थोडंसं हे काळं असतं, त्यामुळे ते मुलांना बघून जर खावं नाही वाटलं तर त्यामुळे त्यांच्यासाठी हा कलरफुल असा हा वेगवेगळे कलर्स यामध्ये असायला हवे. तर मीठ घातलेलं आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. जर तुमची मुलं खात नसतील तर नाही घातलं तरी चालेल. आणि ते देखील व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी आपल्याला इनोची जी पुडी घेतली आहे ती आपण अर्धीच या ठिकाणी वापरणार आहोत आणि इनोवरती थोडंसं पाणी टाकून इनो ॲक्टिवेट करून या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून आपले जे आप्पे आहे ते एकदम छान फ्लफी असे होतील. आता या ठिकाणी आपण आप्प्याचं पात्र जे आहे ते गॅसवर छान असं तापवण्यासाठी ठेवलेलं, त्याला देखील आतल्या बाजूने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि जे आता आपण आप्प्याचं मिश्रण बनवलं ते एक एक चमचा आपण आप्प्याच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि झाकण देखील यामध्ये ठेवायचं आहे.
साधारण पाच ते सात मिनिटांनंतर मीडियम फ्लेमवरती ठेवलेले होते. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. तर मस्त असे बघू शकता आपले आप्पे या ठिकाणी फुललेले आहेत. आपण त्याला वरतून थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपण त्याची उलटी बाजू ज्या वेळेस करू त्यावेळेस ते देखील छान असे मस्त तयार होतील. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या बाजूने पलटी करून घेणार आहोत आणि पुन्हा आपण पाच मिनिटासाठी दुसऱ्या बाजूने देखील असे छान खरपूस खमंग हे भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पुन्हा आपण त्याला थोडंसं वरतून देखील तेल लावूया. देखील कलर देखील छान आलेला आहे आणि झाकण ठेवलेलं होतं. तर बघू मस्त असे आपले या ठिकाणी आप्पे झालेले आहेत. बघू शकता दोन्ही बाजूने एकसारखे भाजले गेलेत आणि छान असे टम्म फुगलेले देखील आहेत. तर आपण आपली नारळाची चटणी असू द्या, शेंगदाण्याची चटणी किंवा त्याचबरोबर आपला लहान मुलांचं आवडीचं असतं ते टोमॅटो केचप, तर त्याच्यासोबत देखील सर्व करणार आहोत. तर बघू शकता आतून मस्त असे फ्लफी झालेले आहेत आणि वरतून क्रिस्पी देखील तितकेच आहे. आता आपण आप्प्याचं आप्पे तर बनवले, पण याच मिश्रणामध्ये ना आपण आणखी एक पदार्थ बनवू शकतो. बघूया, मस्त असे आप्पे झालेले आहेत. तर त्याच मिश्रणामध्ये ना आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आणि त्याचे आपण उत्तप्पा देखील या ठिकाणी बनवू शकतो. तर फक्त पाणी ॲड करायचं आणि सेम प्रोसेसने आपण ज्या पद्धतीने उत्तप्पा बनवतो त्याच पद्धतीने तव्याला छान तेल लावून घ्यायचं आणि एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. मस्त अशी जाळी देखील पडते. छान असं पसरवून झालं की आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे ते छान शिजतात. बघूया मस्त अशी जाळी पडली आहे. कडेने जर थोडंसं तेल सोडायचं, आरामात निघतात. बघूया मस्त अशी जाळी पडली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण सगळे डोसे या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. तर कशा वाटला तुला तुम्हाला हा या रेसिपीज कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे आधीपासूनच माझ्या चॅनलच्या रेसिपीज बघतात त्यांचे सगळ्यांचे तर मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा तव्याला तेल लावू आणि आणि पुन्हा जितकं आपलं पीठ बाकी आहे तितले सगळे आपण उत्तप्पे काढून घेणार आहोत. बघू शकता. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आपला या ठिकाणी तयार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.